नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी आता चाललो आहे बाहेर मुंबईला आणि त्यासाठी मी इथं येऊन बसलो आहे स्टेशनवरती. हे आहे वर्धा रेल्वे स्टेशन आणि इथं बसलो आहे. तसं मी तिकीट काढलो ना तेव्हा एक वेटिंग होती माझी, तशी तिकीट अठरा वेटिंग होती आणि कन्फर्म झाले, सीट वगैरे झालं आहे. बट ट्रेन जे आहे ना ते जवळपास दोन तास एक लेट आहे आणि दोन तास लेट असल्यामुळे मी इथं बसलो आहे थोडंसं शिडीवरती. मित्रांनो, माझ्या मनामध्ये तेव्हा प्रश्न आलं की बा आता जेव्हा स्टेशनवरती बसलो आहे आणि माझ्या मनात एक प्रश्न आलं किंवा जे काही वेटिंग लागत आहेत किंवा तिकीट वेटिंग होत आहे किंवा तिकीट वेटिंग राहत आहे, ह्या सगळ्या गोष्टी ना ह्या आजच्या नाही आहेत, ठीक आहे. ह्या आम्ही ट्रेननं सुरुवात केली होती जाण्यासाठी किंवा ट्रेन आम्ही हळूहळू जेव्हा तिकीट काढायला लागलो तेव्हापासून हे सगळे प्रकरणं चालत आहेत किंवा तिकीट वेटिंग आहे, ट्रेन लेट आहे, एक्स वाय झेड, ठीक आहे, आर एल झाली, डब्ल्यू एल झाली, सगळ्या गोष्टी. तर तिकीट जे आहे ते वेटिंग लागण्याचा प्रकार जो आहे हा तिकीट वेटिंगचा आजचा नाही आहे, तर कितीतरी वर्षापासून हा चालत आहे. म्हणजे भारतीय रेल्वे आम्ही एकदम उत्तम आहे, सर्वोत्तम आहे, पण अजूनपर्यंत हे शिकायत किंवा अजूनपर्यंत ह्या जो प्रॉब्लेम आहे हा सॉल्व का होत नाही? म्हणजे लोकांना किंवा पॅसेंजरला कन्फर्म तिकीट का भेटत नाही? अजूनही सुद्धा कन्फर्म तिकीट भेटत नाही, म्हणजे किती वर्ष पुन्हा लागतील? जो सॉफ्टवेअर काम करतोय तो सॉफ्टवेअर अजूनपर्यंत का कन्फर्म तिकीट देत नाही आहे? म्हणजे किती दिवस पुन्हा आणखी चालत राहील अशाच पद्धतीचं, आणि कधी आपली अधोगती होईल, कधी आपण चांगलं विकास करू, कुणाला माहिती? हे सगळे फक्त प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तरं ना तुमच्याकडे आहेत ना माझ्याकडे आहेत. फक्त या प्रश्नांची उत्तरं सिस्टीमकडे आहेत. ते कधी देईल आणि कशा पद्धतीने या उत्तर देण्यापेक्षा हे उत्तर सोडवण्यासाठी कसं प्रयत्न करेल काय माहिती. तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की सांगा, तेवढं कमेंट करून. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासाठी आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.